मंत्री झाल्यानंतर पहिली पत्रकार परिषद आहे ने सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते इथे त्याचबरोबरने आज ह्या पत्रकार परिषद परिषदमध्ये माझ्यासोबत उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे आमदार आदरणीय राजूमामा भोळे त्याचप्रमाणे आपल्या जळगाव शहराच्या अध्यक्ष आदरणीय उज्ज्वलाता बेंडाळे किसान मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष नारायण बापू तसंच आमचे सर्व पदाधिकारी आजची बैठक आजची प्रेस मी याच्यासाठी स सा बोलवलेली आहे की आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की गेल्या अनेक वर्षापासनं केळीच्या संदर्भामध्ये बऱ्याच वेळा इथे विषय निघाले बऱ्याच वेळा सगळ्या लोकांनी प्रयत्नही आपल्या आपल्या परीने सगळ्यांनी केले की जळगाव जिल्हा आणि उत्तर महाराष्ट्र हे केळीच्या अनुषंगाने खूप महत्त्वाचा जिल्हा आहे आणि त्यासाठी इथे केळी उद्योगसाठी किंवा केळी एक्सपोर्टसाठी एक मोठं केंद्राच्या माध्यमातून इथे क्लस्टर हे मंजूर झालं पाहिजे अशा मागण्या अनेक वर्षापासून सुरू होत्या आणि त्याच अनुषंगाने मागच्या चार पाच वर्षापासनं जेव्हा केंद्र सरकारने हॉर्टिकल्चरच्या योजनेच्या अंतर्गत देशामध्ये त्रेपन्न क्लस्टर डिक्लेअर करायची घोषणा तीन वर्ष आधी केली होती आणि त्याच्यामध्ये प्रायोरिटी बेसवर म्हणजे ट्रा आपलं पायलट बेसवर बारा प्रोजेक्ट सरकारने मंजूर केलेले होते आणि त्यानंतर मी सातत्याने पाठपुरावा ह्या संदर्भामध्ये केलेला होता आणि आज मला सांगताना आनंद होतोय की कृषी मंत्रालयाच्या माध्यमातनं आणि भारत सरकारच्या माध्यमातनं बनाना क्लस्टर साठी जळगाव जिल्ह्याला आता डिक्लेअर करण्यात आलेला आहे की जेणेकरून ह्या बनाना क्लस्टरच्या माध्यमातनं केळी उद्योगाला एक मोठी चालना चालना मिळणार आहे इथे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर एक्सपोर्ट करायसाठी आपल्याला उ जे काही उभं करायचं आहे मग त्याच्यामध्ये कोल्ड स्टोरेज आले रॅपनिंग चेंबर आले ह्या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरची इथे उभारणी होणार आहे त्याचबरोबर इथे हायटेक सॉइल टेस्टिंग लॅब आणि जे केळीवर बऱ्याच वेळा आपण बघतो वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सुद्धा येत असतात आणि शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत असतं तर ती हायटेक पद्धतीची लॅब सुद्धा इथे सेट होणार आहे टिश्यू कल्चरमध्ये इथे मोठं काम होणार आहे आणि शेतकऱ्यांना ऑर्गॅनिक फार्मिंगकडे कसं ओळवता येईल ह्या संदर्भातली वेळोवेळी केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ह्या क्लस्टरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना याच्यात ट्रेनिंग प्रोग्रामसुद्धा घेतले जाणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या क्लस्टरच्या प्रोजेक्टमध्ये अपेडा म्हणजे केंद्र सरकारची जी आ, एक संस्था आहे की जी अपेडासोब अपेडासुद्धा काम करणार आहे की इथले जे आप केळीचं जे उत्पादक आहे तर ट्रान्सपोर्ट आपलं सॉरी एक्सपोर्ट करायसाठी रेल्वे डिपार्टमेंटच्या माध्यमातून डायरेक्ट आपण भुसावट जी एन पी टीपर्यंत बनाना डायरेक्ट कसं एक तिथे पाठवू शकू याच्यासाठी सुद्धा आम्ही काम करतो आहे त्याच्यामध्ये रेल्वे विभागसुद्धा आपल्यासोबत काम करते आहे कारण की आज जर तुम्ही बघितलं जळगाव जिल्ह्याचं मी जे मागे शेतकऱ्यांशी बोलली तर त्यांनी मला सांगितलं होतं की जवळपास दहा हजार टन पर डे च आपण माल आता तयार करत असतो कारण की आता असं म्हणजे खूप कमी जर रावेर मतदारसंघाचा जर विषय घेतला तर असं एकही तालुका नाही की जिथे आज केळी लागत नाही आज आणि इकडचं जळगाव लोकसभेचाही जर भाग घेतला तर बऱ्याचशा तालुक्यांमध्ये आज केळी पाण्याची व्यवस्था असल्यामुळे सगळीकडे केळीचं उत्पादक आता शेतकरी घेऊ लागलेले आहेत तर आज जर एवढं उत्पादक आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये होतोय पण फक्त आज आपण डोमेस्टिक मार्केटवर मेजर अवलंबून आहोत त्याच्यामुळे वेळा शेतकऱ्यांना भाव पाहिजे तसा मिळत नसतो पण हेच जर आपण एक्सपोर्ट क्वालिटीकडे वळालो किंवा एक्सपोर्ट माल जर आपण केला तर याच्यामध्ये डोमेस्टिक मार्केटचा पण रेट बऱ्यापैकी बॅलन्स राहील म्हणजे शेतकऱ्यांना सुद्धा भाव चांगला मिळेल आणि आज जी काही केळी एक्सपोर्ट होते आहे तर इथून मुंबईपर्यंत जी एन पी पर्यंत पाठवण्यासाठी शेतकऱ्यांना जवळपास ऐंशी ते नव्वद हजार रुपयाचा आज खर्च येतोय आणि जर हे जर आपण रेल्वेच्या माध्यमातून जर पाठवलं डायरेक्ट जी एन पी टीला तर तो, तो खर्च निम्मेवर जाणार आहे म्हणजे ती चाळीस ते पन्नास हजारापर्यंतच शेतकऱ्यांना त्याचा खर्च लागणार आहे तिथे शेतकऱ्यांची कॉस्ट सेव्हिंग होते क्वालिटी कंट्रोलसाठी जसं मी लॅबचं तुम्हाला सांगितलं त्या माध्यमातून क्वालिटी पण याच्यामध्ये मेंटेन केली जाणार आहे जे याच्यावर रिसर्च करतात तर अशी टीम सुद्धा या क्लस्टरच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी येणार आहे की जेणेकरून जास्तीत जास्त माल इथून एक्सपोर्ट झाला पाहिजे दुसरं की बाहेरच्या देशामध्ये जिथे जिथे केळी पाठवली जाते एक्सपोर्ट होते तर अशा देशांमध्ये आता रशियाचा सुद्धा आपण समावेश समा करतो आहे कारण आपल्या सगळ्यांना माहीत असेल की रशिया मागे जे युक्रेनचं आणि रशियाचं युद्ध झालं त्याच्यामुळे युरोपियन कंट्रींनी बऱ्याचशा गोष्टी आता रशियाला पाठवणं बंद केलेलं आहे तर आपल्या देशासाठी आणि खास करून आपल्या जिल्ह्यासाठी आता ही खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे की आता आपण इथून केळी जर रशियाला एक्सपोर्ट केली के तर त्या एक चांगलं मार्केट भविष्यासाठी सुद्धा इथे सेट होणार आहे तर त्या अनुषंगाने आता अपेडाच्या माध्यमातून आपण पूर्णपणे तयारी करतो आहे की भविष्यामध्ये एक चांगलं स्टेबल मार्केट इंटरनॅशनल मार्केट आपण स्टेबल करू शकू की जेणेकरून इथे एक्सपोर्टचा माल आपण बनून जास्तीत जास्त बाहेर पाठवू शकतो त्याचबरोबरने ह्या क्लस्टरमध्ये प्रोसेसिंग युनिटसुद्धा येणार आहे त्या संदर्भात पण आपण बऱ्याचशा कंपन्यांशी बोलतो आहे की याच्यावर केळीवर प्रोसेस होऊन अजून त्याचं व्हॅल्यू ॲडिशन आपण कसं करू शकतो जेणेकरून बनाना पावडर आहे त्याच्यासाठी आम्ही सरकारकडे मागणी करतोय की बनाना पावडर म्हणजे प्रोसेस करून या याचं सुद्धा गव्हर्मेंट सप्लायमध्ये याचं इन्क्लूड याला केलं पाहिजे की जेणेकरून केळीला म्हणजे अजून जेव्हा भाव कमी होतात तेव्हा याचं बाय प्रोडक्ट बनू शकतो बनाना प्युरीसाठी सुद्धा आपण प्रयत्न करतो आणि तिसरी आता एक नवीन मार्केटमध्ये जे आपण म्हणतो एक फ्रोझन फू फूडचं जे आता एक मार्केट बऱ्यापैकी डेव्हलप झालेलं आहे तर त्यासाठी सुद्धा आपण बोलतो आहे की फ्रोझन बनानासुद्धा ही कन्सेप्ट इथे आपण आणली पाहिजे की ज्या माध्यमातनं ऑर्गॅनिक बनाना जसं मी आधी सांगितलं की ऑर्गॅनिक बनाना आपण फ्रोझन करून त्याचंसुद्धा इंटरनॅशनली मार्केट खूप चांगलं आहे तर त्या ह्या सगळ्या गोष्टींसाठी ह्या क्लस्टरच्या माध्यमातून काम होणार आहे आणि मला असं वाटतं की जळगाव आणि उत्तर महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं बनाना क्लस्टर इथं येणं अत्यंत गरजेचं होतं आणि आज भारत सरकारने त्याला डिक्लेअर केलेला आहे आणि लवकरात लवकर त्याची पुढची प्रोसेस ही सगळी सुरू होईल की जेणेकरून येणाऱ्या ह्या दोन किंवा जास्त दोन वर्ष आम्ही धरून चालतो की दोन वर्षामध्ये हा सगळा सेटअप इथे लागला पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्यांना याचा जास्तीत जास्त लवकरात लवकर फायदा घेता येईल आणि जसं मी सांगितलं की आत्ता अपेड्याच्या माध्यमातनं जो शेतकरी ऑर्गॅनिक फार्मिंग करत असेल किंवा एक्सपोर्ट क्वालिटीजचं जर उत्पन्न घेत असेल तर त्याला सर्टिफाईड करून देण्यासाठी पण आपण सरकारला आग्रह केलेला आहे की अपेड्याच्या माध्यमातनं त्या शेतकऱ्याचं पूर्ण फील्डवर जाऊन व्हेरिफिकेशन करून शेतकऱ्यांना ते सर्टिफिकेट देण्यात येईल की त्याची केळी ही एक्सपोर्ट करण्यालायक आहे आणि तो एक्सपोर्ट करू शकतो आणि याच्यामध्ये रेटचा पण खूप फरक पडणार आहे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे म्हणून आज ही पत्रकार परिषद घेतली कारण की लोकसभेच्या वेळेस आम्हीसुद्धा आमच्या पक्षाच्या माध्यमातून सांगितलं होतं की जळगावच्या विकासासाठी खास करून केळी उत्पादकच्या शेतकऱ्यांसाठी